नमस्कार, मी उर्मिला Urmila Kawade Designs तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण हे बघा अशी याच्यावरती डिझाईन आहे दोन्ही साईडनी, पाठीमागच्या पण गळ्याला आणि समोरच्या पण गळ्याला. तर आपण बघणार आहोत हे कसं कट करायचं आहे. तर बघा दोन्ही साईडनी डिझाईन आहे, हे बघा अशी, आणि बाईला पण बाईला अशी डिझाईन आहे. तर आपल्याला हे कसं कट करायचं आपण हे बघणार आहोत. तर बघा इथं घेतलेलं आहे मी अस्तर. तर हे चाळीस साईजचं ब्लाऊज आहे. तर मी त्याची पेपर कटिंग केलेली आहे. तर आपण हे असं ठेवून घेऊया आणि याची मी तुम्हाला लांबी आणि म्हणजे याची उंची किती घेतलेली आहे आणि घडी कितीची घेतलेली आहे ते सांगते. तर बघा याची उंची आहे साडे चौदा इंच आणि घडी घेतलेली आपण दहाची आणि त्याच्यामध्ये दीड इंच प्लस मिळून घेतलेला आहे, तर झालेली आहे साडे अकरा. तुम्ही दोन पण इंच याच्यामध्ये वाढू शकता. आणि याचं वाला मी शोल्डर घेतलेला आहे साडेपाचचं. तर बघा मी साडेपाचचं शोल्डर घेतलेला आहे आणि इथं सव्वा दोनचा गळा कापून घेतलेला आहे पेपरवरती. आणि इथं घेतलेला आहे साडेपाचचाच मोंढा. हे बघा साडेपाचचा मोंढा घेतलेला आहे. आणि पाठीमागच्या भागाला आपल्याला इथं दीड इंच पाहिजे, तर इथं दीड इंच घेतलेला आहे. तर आता आपण हे पहिले असं आखून घेऊया, खडून याला मार्किंग करून घेऊया सगळ्या साईडने असं. तर बघा मी पेपर कटिंग पेपर याच्यावर ठेवून आखून घेतलेला आहे आणि आपण हे टू टकचं कटिंग करणार आहोत. तुम्ही किंवा प्रि प्रिन्स कट पण कट करू शकता, कारण आपली ती डिझाईन मग जाणार नाही, कटोरीची आणि बसणार नाही, म्हणून त्याच्यात जास्त कट होतं, म्हणून आपण हे टू टकचं कापणार आहोत. तर आता आपण हे आधी पहिले कट करून घेऊया. तर बघा मी कट करून घेतलेला आहे. जे इकडचा आता ब्लाऊज पीस आपला अस्तर उरलेला आहे त्याच्यावरती आपल्याला आता हे ठेवून घ्यायचं आहे इकडच्या साईडने. म्हणजे हा झाला आपला पाठीमागचा भाग, हा जो आपण पहिले काढला तो आता आपल्याला समोरचा भाग काढून घ्यायचा आहे. तुम्ही ही पेपर कटिंग पण पहिले करू शकता, मग ब्लाऊज पीसावर पण कापू शकता. तर आपल्याला इकडच्या साईडने अर्धा इंच सोडायचा आहे पुढच्या भागाला खालच्या साईडने. आणि आता आपण ही परत खडूने मार्किंग करून घेऊया. तर बघा मी मार्किंग करून हे काढून घ्यायचं आहे आपल्याला. तर या बाई इथं अर्धा इंच वाढून घेतलेला आहे, आपल्याला इकडच्या साईडने पण वाढून घ्यायचं आहे. तर इथं आपल्याला वाढून घ्यायचं आहे एक इंच इकडच्या साईडने आणि इथं वाढून घ्यायचं आहे दोन इंच, इथं एक, इथं दोन आणि इथं अर्धा इंच. तर बघा याला मी मार्किंग करून घेतली आणि लाईन उडून घेतलेली आहे. तर आता आपल्याला जे शोल्डर आहे ते शोल्डर आपण साडेपाच, आपला मोंढा साडेपाच घेतलेला आहे. तर ह्यो साडेपाचवर अशी आपल्याला मार्किंग करून घ्यायची आणि त्याचा निम्मा भाग आपल्याला इथं घ्यायचा आहे, म्हणजे इथं येतं आपला अडीच इंच. तर या अडीच इंचातून आपल्याला असं इकडं थोडंसं आतमध्ये घ्यायचं आहे, म्हणजे इथं झोळ पडत नाही.
कारण काही काहीचं इथं फुगा पडतो समोरच्या भागामध्ये, बाहीमध्ये, बगलामध्ये. तर इथं आपल्याला थोडंसं अर्धा इंचाला इथं आपल्याला कमी मध्ये घ्यायचं आहे, अर्धा इंच इथं. आणि मग इथं आपल्याला एक इंचाची मार्किंग करून घ्यायची आहे. म्हणजे आपला पुढचा भाग एक इंचाचा असतो आणि पाठीमागचा भाग दीड इंचाचा असतो. आणि याला अशी आपल्याला गोल भाग करून घ्यायचा आहे. तर बघा हे झाला एक इंचाचा आणि हा झाला पूर्ण दीड इंचाचा, हा समोरचा भाग आहे आपल्याला. तर आता इथं आपल्याला गळ्या रुंदीची मार्किंग करून घ्यायची आहे. तर सव्वा दोन घ्यायचा आहे आपल्याला आणि गळ्याची उंची घ्यायची आहे साडेपाच घेऊ शकता किंवा सहा पण घेऊ शकता. इथं घ्यायचं आहे आपल्याला अडीच आणि याचा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर बघा आपण सहाचा घेतलेला आहे आणि याला गोल राऊंड देऊन घेतलेला आहे, कारण आपला जो समोरचा भाग आहे, जो याचा गळा आहे तो पण गोलच आहे आणि याची पण आपल्याला उंची मोजून घ्यायची आहे जेव्हा आपल्याला गळा टाकायचा असला तेव्हा. तर बघा याची पण सहा इंच आहे, मग इथून गोल आकार आपला दिला जाईल. तर बघा याची पण उंची सहाच आहे, तर आपल्याला अशी सहा इंच मोजून घ्यायची आहे याच्यावरती पण आणि याच्यावरती पण. तर मी घेतलेला आहे सहा आणि अशी मार्किंग गोल करून घेतलेला आहे आकार. तर आता आपण हे कट करून घेऊया. तर बघा कट करून घेतलेला आहे. तर आता आपल्याला इथून इकडं चार इंच घ्यायचं आहे. हे बघा असं शोल्डरमधून आपल्याला चार इंच घ्यायचं आणि उभा टक्स घ्यायचा आहे आपल्याला साडेपाच किंवा पाच पण घेऊ शकता. तर हे बघा असा, आणि इकडच्या साईडने आणि इकडच्या साईडने आपण पाऊण इंच किंवा अर्धा इंचाची मार्किंग करायची आहे टक्स घेण्यासाठी समोरचा. आणि याला अशी तिरकी लाईन मारून घ्यायची आहे. आणि याच्या साईडने आपल्याला इथं दीड इंच किंवा दोन इंच सोडून घ्यायचं आहे. आणि इकडं आपला हा झाला टू टक्सचा, म्हणजे याचा सेम प्रिन्स कट सारखा समोरचा भाग तयार होतो, फक्त इथला मधला भाग जातो. इथं टिप मारली का इथं टिप मारली का एकदम प्रिन्स कट सारखाच आपला ब्लाऊज दिसतो. आणि इथून आपल्याला अशी थोडी, तर बघा इकडची लाईन मारून घेतली का आपल्याला इकडं थोडं थोडं असं काहीतरी एवढं एवढं अर्धा इंचाला एकदम कमी इकडून असे इकडून पण आणि इकडून पण घ्यायचं आहे आणि तिरकी अशी लाईन मारून घ्यायची आहे. आणि मग जेव्हा आपण जोडू तेव्हा आपल्याला अशी टिप मारून घ्यायची असती आणि ही पण अशी टिप मारून घ्यायची असती. तर ही बघा अशी. तर आता आपण हा समोरचा गळा पण कट करून घेऊया आणि इकडून आपल्याला जे वाढवलेलं आहे ते थोडंसं असं तिरकं आपल्याला कट करून घ्यायचं आहे या साईडने, नाही घेतलं पण तरी पण चालतं. तर हे बघा असं आपण तिरकं कट करून घेतलेलं आहे. हे बघा असं इकडच्या साईडने पण आणि इकडच्या साईडने पण. तर आता आपण हे ब्लाऊज पीसावर कट करून घेऊया, नंतर बाही कट करून घेऊया. त्याच्यात मोठी बसायची असली तर आपल्याला मोठी पण घ्यायची आहे, नाही तर नाही बसले तर आपल्याला छोटी बाही कट करून घ्यायची आहे. तर बघा आपल्याला पहिला पाठीमागचा भाग काढून घ्यायचा आहे. तर असं आपण जे इथं आहे याचंवालं मार्किंग इकडं आणि याची इकडं, तर इथून इकडं आपल्याला असं ठेवून घ्यायचं आहे आणि याच्यावरती ठेवून असं आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर आता आपण असं कट करून घेऊया.
तर बघा समोरचा भाग पुरला नाही इथं इकडच्या साईडने, तर आपण इथं जॉईंट लावणार आहोत, कारण हा फिटिंगमध्ये जाईन हा भाग आपला, त्याच्यामुळे मी इथं जॉईंट लावून घेणार आहे. इथं कमी पडलेला आहे पुढ पुढच्या साईडला. तर बघा इथं आपण जॉईंट लावून घेऊया. तर बघा आता एवढं कापड उरलेलं आहे, याच्यामध्ये आपल्याला मोठी बाई काढायची आहे. तर हे बघा मोठी बाई आपली बसती. तर आता आपण मोठी बाईचं अस्तर कटिंग करून घेऊया. तर बघा मी बाईची पण कट करून घेतलेलं आहे. तर हे बघा अस्तर पण कट केलं आणि ब्लाऊजचं ब्लाऊज पीसमधलं पण कट केलेलं आहे. तर बघा ही दहा इंचाची बाई आहे. तर बघा ही दहा इंचाची बाई आहे आणि ही घडी घेतलेली आहे मी दहाची आणि इथून घेतलेलं आहे साडेतीननी किंवा तीननी डाऊन केलं तरी चालतं. तर बघा इथं डाऊन करून घेतलेलं आहे आणि दहा अर्धा इंच मध्ये ठेवायचा आहे. हा समोरचा भाग आहे आणि हा मागचा भाग आहे आणि दंड आहे आपलावाला साडेपाच आणि त्याच्यात दीड इंच प्लस मिळवून घेतलेला आहे. तरी बघा ही आपली बाई तयार झालेली आहे. तर बघा तुम्हाला टू टकचं असं डिझाईनवरचं ब्लाऊज कसं कट करायचं ते सांगितलेलं आहे. तर तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.